नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आता 2025 संपत आलेला आहे आणि 2025चा जो सीझन आहे तो चांगल्या प्रकारे आपला पूर्ण झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांना मागच्या वर्षी जी रोपं बनवली होती ती डिस्ट्रीब्यूट केलेली आहेत. लोकांच्या बागा चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेल्या आहेत, शेतकरी कॉन्टॅक्टमध्ये राहत असतात. आणि आता डिसेंबर एंडिंग म्हटलं, पाऊस संपल्यानंतर म्हटलं तर आपलं जे रिबॅगिंगचे व्हिडिओ आता चालू झालेले आहेत बनवायचे किंवा रिबॅगिंग करायचं चालू झालेलं आहे, तर त्यातलाच तसा एक व्हिडिओ रिबॅगिंगचा आपण घेऊन आलेलो आहे. तर आता बघू शकताय की इथनं आपण जे बघत आलो ते पूर्ण ह्या 4 दिवसामध्ये रिबॅगिंग झालेलं मटेरियल आहे. रिबॅगिंगसाठी आपण बाजूला काढलेलं मटेरियलसुद्धा दिसतंय, असं गाड्यातनं घेऊन जायचं चालू आहे. तिकडेसुद्धा आपण परत जाणार आहे आणि बघू शकतोय की कशा पद्धतीनं आता इथं आमचे पंडितांना आहेत, तर बघू शकतोय की कशा पद्धतीनं त्याच्यावर जे मार्किंग आहे ते प्रत्येक इच आणि एव्हरी बॅगवर मार्किंग करायचं चालू आहे. त्यासाठीच एक स्पेशल माणूस आपण ठेवलेला आहे. तर हे मित्रांनो, अशा पद्धतीनं बॅगिंग रिबॅगिंग करून खात्रीशीर सर्व आपण जे नियोजन चालू केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे आपल्याला यावर्षीसुद्धा हे नियोजन चालू आहे, कारण पुढच्या वर्षीसुद्धा आपल्याला चांगलं मटेरियल द्यायचं आहे, चांगलं प्लॉट डेव्हलप करायचे आहेत आणि सगळ्या गोष्टी चांगल्या आपल्याला शेतकऱ्यांना द्यायच्या आहेत. यासाठी हा प्रयत्न चालू असतो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. तर आता ह्या कसं काय चालू आहे हे आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. आता आपण पुढं जाणार आहोत जिथं रिबॅगिंग केलं जातं आहे तिथं. बघू शकतो आपण ह्या साईडला एक बाजू कवर झालेली आहे, दुसऱ्या बाजूची पण आता इथून आता ही जुनी रोपं आहेत, बघू शकतोय, लक्षात येते लगेच आपल्या. आता इथून भरायचं चालू केलेलं आहे. आता ही भरणी झालेली आहे, खचणी झालेली आहे, पाणीसुद्धा पाईपनं दिलेलं आहे. आता ड्रिपिंगसुद्धा आपण करायला घेणार आहोत. आता ड्रिपसुद्धा कुठं कुठं टाकलेली आहे बघू शकतोय. तर हे अशा पद्धतीनं क्वालिटी रोपं, क्वालिटी सर्व सर्व्हिस. नर्सरी आपली 35 एकरात आहे, 40 वर्ष जुनी आहे, शासन मान्यता आहे, सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात. आणि बघू शकतो आता बॅगिंग म्हटलं तर सेम असतंय, गारा बनवून ठेवलेला असतोय, लहान रोपं मोठ्या बॅगमध्ये टाकली जातात. हे तर आता आपल्याला माहीत झालेलं आहे, त्याचे फायदे तोटे माहीत झालेले आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये ते आपण सगळं डिस्कस केलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने इथं आता लाईव्ह हे चालू आहे काम. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे चालू असतंय. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर कलमं मिळतात. 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत आणि आपल्याकडे लहान रोपांपासून मोठ्या रोपांपर्यंत सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. ऑल महाराष्ट्रामध्ये आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत चांगल्या प्रकारे, बघू शकतोय. अंदू दादा नमस्कार.
नमस्कार.
काय कसं काय नियोजन चाललंय?
नियोजन चाललंय, झाडे बॅगिंग करायचं,
मध्ये ते काय माहित आहे का, ट्रिप मागं पुढं झाले का नाही,
रिबॅगिंग.
रिबॅगिंग.
आपण ट्रिप ओढून केलं या.
ओके, किती केल्यात, किती राहिल्यात, काय अंदाज?
ते मालक मध्ये मागं पुढं कसं होतंय ट्रिप.
200 केल्यात आहे, 200 केल्यात, अजून 200 होतील.
हां, 200 होतील. ओके, मार्किंग वगैरे
अहो ते नव ट्रिप
400 रोपाला.
करताय ना व्यवस्थित?
खाली बटणं येते की.
हो, एक नंबर.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या आता बडद्यांना जरा फोनवर बिझी आहेत, त्यामुळं जोरात चालू आहे त्यांचं बोलणं.
अहो ते नव म्हणित मी, बटणं खाली येते ते पिशवी खाली.
तर बघू शकतोय मित्रांनो, अशा पद्धतीनं
मालक मध्ये ते वाकडं कसं होतंय मग.
असा आपला राऊंड असतोय मित्रांनो. जे काही काम चालू आहे, कस्टमर ज्यावेळेस आपल्याकडं थोडंसं कमी असतील त्यावेळेस आपण स्वतः इथं येऊन सगळं हे नियोजन बघत असतो. त्यामुळेच तर ऑल महाराष्ट्रात सर्व्हिस, ऑल महाराष्ट्रामध्ये प्लॉट डेव्हलप झालेले आहेत. बघू शकतो आपण. आता इथं आमचे पंडितांना आहेत, हे आता हे स्वतःच सांगतील ह्यांची हिस्ट्री काय आहे. पंडितांना नमस्कार.
नमस्कार सर, बोला की.
काय म्हणताय, कसं काय काम चालू आहे?
काय चालू आहे? वराडी आंब्याचे मार्किंग करणं.
ओके, व्हरायटी आंब्याचं मार्किंग चालू आहे. किती वर्ष झालं तुम्ही इथं?
मला 7 वर्ष झाले की.
7 वर्ष. आणि तुमचं प्रॉपर गाव कुठलं आहे?
नांदेड.
नांदेडचे आहेत, बघू शकतो.
नांदेड, हातगाव तालुका तालुक्यामध्ये छोटंसं खेडेगाव आहे केदारगुडा म्हणून.
हातगाव. ओके, तिथलं तुम्ही आहे.
हां.
ओके, आणि किती पोरं आहेत हो आपली?
आपली आहेत की 20-22 पोरं आहेत.
20-22 पोरं आहेत. आणि इथं तुम्हाला सर्व्हिस कशी मिळते हो? राहणं खाणं किंवा जे काय म्हणजे सोय आहे ती कशी आहे?
सगळं मालकाचं फ्री आहे सर.
ओके, चांगल्या प्रकारे व्यवस्थित.
रूम भाडं नाही, लाईट बिल नाही, काय नाही.
ओके, बघू शकतो अशा आपण कामगारांना इथं सुविधा दिलेली आहे. आता हे सेल्समन म्हणून काम करतायत आणि थोडंसं आता सेल्समनचं ऑफ सीझनमध्ये काम असतंय की जे काय रिबॅगिंग बॅगिंग आहे, लोडिंग अनलोडिंग आहे, त्याच्यावर लक्ष ठेवणे, कारण कामगार हे आपले शिकलेले नसतात. तर अशी ही शिकलेली जी मुलं आहेत ग्रॅज्युएटपर्यंत, आता हे स्वतः ग्रॅज्युएशन पूर्ण झालेली व्यक्ती आहे, ग्रॅज्युएट व्यक्ती आहे, फक्त नांदेडमध्ये त्यांची शेतीसुद्धा आहे, 5 एकर शेती आहे. असे बरीचशी लोकं आहेत की जे तिकडे फक्त पाण्याचं हे दुष्काळ ह्या सगळ्या गोष्टी किंवा नोकरी असावी यासाठी ते इथं आलेले आहेत. चांगला पगार, चांगल्या राहण्या खाण्याच्या सोयी हे सर्व आपण त्यांना प्रोव्हाइड करतोय. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे काम त्यांचं हे जे प्रामाणिकपणे बघू शकतोय आपण आता प्रत्येक रोपाला त्यांनी असं आता हे एन फॉर नीलम ना, एन फॉर नीलम आहे. आता हे सर्व आपल्या ऑफिसला अपडेट ठेवलं जातं, कोणत्या ह्याच्यासाठी सिम्बॉल आपण काय दिलेला आहे, कसं आहे, हे सर्व संध्याकाळी अपडेट दिल्या जातात, मगच सुट्टी केली जाते त्यांची. तर मित्रांनो असं बरंचसं काय नर्सरीवर सांगण्यासारखं आहे, त्यासाठी तुम्ही एक वेळ नर्सरीलाच व्हिजिट द्या, डिटेल माहिती मिळते, पूर्ण नर्सरी बघता येते. कारण आपण आत्ताशा छोट्याशा साईडवर आहे, अशी आपली पूर्ण 35-40 एकरामध्ये नर्सरी आहे, दुसऱ्या लांजामध्ये सुद्धा आपलं युनिट आहे. तर जास्त आता वेळ न घेता आपण थांबणार होतो ह्या व्हिडिओमध्ये इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन टोटली फ्री असते मित्रांनो, पण तुम्हाला अपडेट मिळत जातात. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.